दिवाळी चालू झालेली आहे आणि धनत्रयोदशी म्हणजेच धनतेरस येत आहे. यावर्षी अठरा ऑक्टोबरला धनतेरस आलेली आहे. या दिवशी शनिवार आहे आणि शनी प्रदोष देखील आहे, त्यामुळे हा मुहूर्त अतिशय शुभ आहे. धनतेरसला बऱ्याच ठिकाणी माता लक्ष्मीची पूजा केली जाते, पण यासोबतच देवी धन्वंतरीची देखील पूजा केली जाते. देवी धन्वंतरीला आरोग्याची देवता मानले जाते. पैशापेक्षा सर्वात महत्त्वाचं आपलं पहिलं धन म्हणजे आपलं शरीर असतं. शरीर व्यवस्थित तंदुरुस्त असेल तर आपल्याला आयुष्यात पैसा कधीही कितीही कमवता येतो. तर आपण आजच्या व्हिडिओ धनत्रयोदशीची पूजा विधिवत कशी करावी, कोणते नियम पाळावेत, शुभ मुहूर्त, नैवेद्य सर्व माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. कोणी धनतेरसची पूजा दुकानात करतो तर कोणी घरी करतो. आज मी तुम्हाला जी पूजा सांगणार आहे ती दुकानात आणि घरात दोन्ही जागेवर करू शकता. त्यासाठी एक चौरंग किंवा पाट मांडावा, त्यावर लाल किंवा पिवळ्या रंगाची नवीन वस्त्र टाकावे. जर तुमच्याकडे देवी धन्वंतरीचा फोटो असेल तर तो मांडावा, नसेल तर काही हरकत नाही. नंतर देवी माता लक्ष्मीचा फोटो मांडावा. आता माता लक्ष्मीचा फोटो प्रत्येकाकडेच असतो. ज्यांच्याकडे हे दोन्ही फोटो नसतील त्यांनी आपल्या कुलदेवतेचा फोटो किंवा टाके मांडावेत. बाजूला गणपती ठेवावा आणि यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुबेराचा फोटो किंवा मूर्ती ठेवावी. धनतेरसला आपल्या शेतात पिकून आलेलं धान्याचं देखील पूजा करतात. त्यामुळे पाच बोळक्या किंवा पाच वाट्या घ्याव्या आणि त्यात शेतात पिकून आलेले धान्य भरून घ्यावे आणि ते सुद्धा पाटावर मांडावे. सर्वात पहिले गणपतीची पूजा करून घ्यावी. पूजा करताना ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करावा. गणपतीला पाण्याने किंवा गंगाजलाने अभिषेक करावा. देवी धन्वंतरी व माता लक्ष्मी यांच्या फोटोवर फुलाने पंचामृत शिंपडावे. नंतर परत स्वच्छ फूल घेऊन चांगले पाणी शिंपडावे आणि कोरड्या फलकाने स्वच्छ पुसून घ्यावे. नंतर धन्वंतरी देवीला हळदी कुंकू लावून फूल अर्पण करावे. नंतर आरती व धूप ओवाळून घ्यावी. पूजा करताना ओम धन्वंतरी देवी नमः या मंत्राचा जप करावा आणि आपल्या आरोग्यासाठी प्रार्थना करावी. नंतर परत माता लक्ष्मीची पूजा करावी. लक्ष्मीला देखील हळदी कुंकू लावून फूल अर्पण करावे. नंतर पूजा करताना जय माता लक्ष्मी या मंत्राचा जप करावा आणि धूप आरती ओवाळून घ्यावी. नंतर यासोबतच धन वाटणारे देवता म्हणजे कुबेर देवतेची देखील याप्रमाणे पूजा करून घ्यावी. पूजा करताना ओम कुबेराय नमः या मंत्राचा जप करावा, कारण धन बनवणारी जरी माता लक्ष्मी असली तरी धन वाटणारे कुबेर महाराज आहेत, त्यासाठी त्यांना देखील प्रसन्न करणे गरजेचं आहे. नंतर धान्य भरलेले बोळकेंची पूजा करून घ्यावी. नंतर गणपतीची आणि देवी धन्वंतरी, माता लक्ष्मी व कुबेर महाराज यांची आरती करून घ्यावी. पूजा संपन्न करावी. यानंतर उत्तर पूजा कशी करावी हे देखील मी सांगणार आहे. दुसऱ्या दिवशी अंघोळ झाल्यावर सर्वप्रथम या सर्वांना परत हळदी कुंकू लावून पूजा करून घ्यावी आणि सर्व पूजा उचलून घ्यावी. देवघरातील देव देवघरात ठेवावेत आणि बाकीची पत्री वाहत्या पाण्यात विसर्जित करावी.
ही होती धनतेरसची विधिवत पूजा. कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने पूजा करतात हेही सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.